हाय फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत english बोलताना विलचा वापर कसा करावा, डे टू. तर चला बघूया. They will leave, ते निघून जातील. You will forget, तू विसरशील. I will choose, मी निवडीन. She will plan, ती योजना करेल. He will rest, तो विश्रांती घेईल. We will build, आम्ही बांधू. They will laugh, ते हसतील. You will grow, तू वाढशील. He will solve, तो सोडवेल. I will understand. कमेंटमध्ये अर्थ सांगा. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि english शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.